पाहुयात आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी. जयश्रीताई पाटील यांनी अखेर भाजपात केला प्रवेश. मंत्री चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत पार पडला पक्षप्रवेश. काँग्रेसच्या बंडखोर नेत्या, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांनी भाजप प्रवेश केला आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश संपन्न झाला आहे. यावेळी माजी मंत्री सुरेश खाडे, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम, भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्यासह जयश्रीताई पाटील यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत पाटील यांनी जयश्रीताई पाटील यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि यावेळी त्यांच्या भाजप पक्षप्रवेशाचा हा कार्यक्रम संपन्न झाला असून मुंबईमध्ये येत्या बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत जयश्रीताई पाटील यांचा अधिकृत जाहीर प्रवेश पार पडणार आहे.
तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की गेली 10 वर्ष मी राजकारणात आहे आणि काँग्रेस पक्षांनी निलंबित आपल्याला केलं, त्यामुळे कुठल्या तरी पक्षात आपल्याला जायलाच पाहिजे. आणि मला भारतीय जनता पक्ष हे आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्या लोकांचं काम करणारा, आपल्याबरोबर राहणारा असा नेते ते आहेत. त्यामुळे मी भारतीय जनता पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला. कारण तुम्हाला माहिती आहे की चंद्रकांत दादा स्वतः इथे आले आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं की आपण आपल्या पक्षाबरोबर यावं. तुमच्याच कार्यकर्त्यांचं मेन म्हणजे आपल्याला कार्यकर्त्यांची मला सर्वात मोठी काळजी आहे आणि मी कार्यकर्त्यांसाठीच राजकारणात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना कसं पुढे जाता येईल किंवा आपल्या सांगलीचं भलं कसं होईल यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हे एवढंच सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा आणि त्यांनी ते मान्य पण केलं. आणि तुमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय कसा मिळेल याचा मी तुम्हाला शब्द देतो, असा शब्द त्यांनी दिल्यामुळे मी आता भारतीय जनता पक्षात जायचा निर्णय घेतलेला आहे.
अजितदादांच्या राष्ट्रवादीची तुमची चर्चा सुरू होती.
इतर लोकांशी
अजितदादांच्या राष्ट्रवादी तुमची चर्चा सुरू होती.
भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार यापैकी भाजप का निवडला, अजितदादा का?
सांगितलं की आत्ताच.
अजितदादांशी काय चर्चा झाली होती, त्यापेक्षा काय उजवं वाटलं भाजपमध्ये?
नाही, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि मोठ्या पक्षात जाणं, मी गेले 3 महिने सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केली की आपण काय केलं पाहिजे आणि सर्वांचा असा निर्णय झाला की आपण एका मोठ्या पक्षातच जाऊया, म्हणजे राष्ट्रीय पक्षात जाऊया. आणि त्यांच्या इच्छेप्रमाणेच मी हे सगळं केलेलं आहे. कारण गेले 2-3 महिने मी त्यांच्याशी सगळ्यांशी, अगदी सिनियर लोकांशी किंवा आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी मी बोलली आहे आणि त्यांनी जो निर्णय दिला आहे तो मी मान्य केला आहे. आणि मी ते सुद्धा सांगितलं आहे की माझे कार्यकर्ते जे म्हणतील ते मी करणार आहे.